नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विवेक दत्तविलास मोरे, फील्ड अग्रोनॉमिक्स, आम्ही बालाजी फाउंडेशन महाराष्ट्र. सध्या आपण ज्या प्लॉटमध्ये उभा आहे, हा जो प्लॉट आहे हा कावेरी सीडचा बंपर एकशे बहात्तर बीजी टू म्हणून हा व्हेरायटी आहे. बंपर व्हेरायटी एकशे बहात्तर हे यावर्षी कंपनीनं डेमो म्हणून टाकलेले आहे. या आपल्या तालुक्यामध्ये सध्या चार ते पाच शेतकऱ्याला डेमो टाकलेला आहे आणि तसंच आपण एक डेमो टाकलेला आहे आज जुना धामणगाव येथे सचिन भाऊ मुंदाने यांच्या शेतात. यांनी दोन पाकिटाचा डेमो टाकलेला आहे आणि हा डेमो कसा आहे, कसा वाटला, याची व्हेरायटी कशी आहे, या माध्यमातून आपण आज हा व्हेरायटी बद्दल आपण आज बोलण्यासाठी हा व्हिडिओ काढलेला आहे. तसंच या व्हेरायटीचं वैशिष्ट्य असं आहे का या व्हेरायटीमध्ये हिचं जे बोंड आहे एकदम जाळं बोंड आहे. जसं आता आपण ही व्हेरायटी पाहू शकतो का व्हेरायटी कशी आहे, या व्हेरायटीचं जसं आपण पाहू शकतो का एक सारखं बोंड आहे, बिलकुल जाडं बोंड आहे, बिलकुल एकसारखी आणि शिरीत चांगल्या पद्धतीची आहे. आणि याचा जो डेरा आहे हा खालपासून डेरा करत राहते. याचे जे गळपांदी आणि फळपांदी या दोन्ही फांद्याला माल सारखा आहे बिलकुल. तसंच या व्हेरायटीमध्ये वैशिष्ट्य असं आहे का या व्हेरायटीचं प्रति बोंड सात ग्रॅमचा आहे आणि सगळ्या बोंडाची शिरीज एकदम सारखी आहे आणि सारखं बोंड आहे. नमस्कार सचिन भाऊ, गेल्या आपण या प्लॉटमध्ये गेल्या दोन ते तीन वर्षापासून व्हेरायटी टाकत आहे. तीन वर्षाच्या पेक्षा यावर्षी ही व्हेरायटी कशी वाटली तुम्हाला आणि ह्या व्हेरायटी तुम्हाला वैशिष्ट्य काय वाटलं बा नेमकं?
चांगली व्हरायटी चांगली वाटली. म्हणजे ते फांद्या बोंड चांगले वाटू राहिले.
अच्छा, तर जसं आता गेल्या म्हणजे ज्या बाकीच्या शेतकऱ्यांच्या व्हेरायटी टाकल्या आहे तर त्या व्हेरायटीला कोणा शेतकऱ्याला पंधरा वीस पंधरा वीस बोंड तयार झालेले आहे. आपल्या शेतामध्ये या एकशे बहात्तर बंपर व्हेरायटीला सध्या किती बोंड तयार झालेले आहे?
पस्तीस ते चाळीस बोंड तयार आहे.
पस्तीस ते चाळीस बोंड तयार आहे. म्हणजे तुमचा अंदाजानं या व्हेरायटीला किती क्विंटलचा माल सध्या तुमचा तयार आहे?
दहा क्विंटलचा माल तयार आहे.
एकरी दहा क्विंटल सध्या तुमचा माल तयार आहे. म्हणजे आजची तारीख आपण पकडू पकडू शकतो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस, पाच तारखेला याचा माल जर इथं दहा क्विंटलचा तयार आहे, म्हणजे पस्तीस चाळीस बोंडाचा शिरेसरी सरे जरी पकडली तर दहा क्विंटलचा माल तयार आहे. तर म्हणजे असं समजू शकतो का आपण हे साठ ते एकशे पासष्ट दिवस घेणारी व्हेरायटी आहे आणि लवकर कापूस घरी येणारी व्हेरायटी आहे आणि जास्त रोगाले बळी पडत नाही. त्यामुळे काय होतं याच्यातनी जो लव जे आहे, लव याच्यातनी सगळ्यात जास्त असल्यामुळे याच्यामध्ये तुम्हाला रोग फार कमी येते आणि याच्यामध्ये बोंडाची साईज सरकी आहे आणि जो कापूस आहे वजनदार आहे आणि ह्या व्हेरायटीचं असं वैशिष्ट्य आहे. आपण जे हे व्हेरायटी जे लागवड केली तर हे जे जमीन आहे एक मेन म्हणजे मेन म्हणजे या गोष्टीचा म्हणजे बोलण्याचा अर्थ असा आहे का जे डेमो टाकल्यानंतर कोणतेही कंपनीवाले डेमो जे मध्यम जमीन आहे किंवा भारी जमीन आहे अशा प्लॉटमध्ये टाकते, पण हा जो आम्ही डेमो टाकलेला आहे एकदम हलक्या जमिनीत टाकलेला आहे. तुम्ही जमीन पाहू शकता, हे जमीन एकदम हलकी जमीन आहे, पूर्ण पांढुरकीची जमीन आहे. आज जर पाणी गेलं तर हे जे इले पाणी रोज पाणी दिलं या जमिनीला पाणी कमी आहे. या जमिनीमध्ये आपण डेमो टाकलेला आहे. जर ह्या हलक्या जमिनीमध्ये जर व्हेरायटी आज अशी आहे तर जर भारी जमिनीमध्ये व्हेरायटी कशी राहील हे तुम्ही विचार करून पाहू शकता. पुढच्या वर्षी व्हेरायटी लावा मार्केटमध्ये आली तर बाकीच्या शेतकऱ्यांना लावायला पाहिजे का?
लावायलाच पाहिजे.
ठीक आहे, असंच नवीन नवीन माहितीसाठी आमच्याशी जुळून राहा. धन्यवाद. जय जवान जय किसान.